आज एका महत्त्वाच्या विषयावर आपल्या सर्वांना मी आमंत्रित केलेलं आहे, कारण आपल्याच माध्यमातून आम्ही जनतेपर्यंत पोहोचत असतो आणि सातत्याने गेल्या दोन अडीच वर्षात अनेक घोटाळे लोकांसमोर आणलेले आहेत. आपल्याला आठवत असेल, मागच्या वर्षी पंधरा जानेवारीच्या तारखेला एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी जनतेसमोर आणलं होतं की मुंबई महानगरपालिकेत घटनाबाह्य मुख्यमंत्री आणि त्यांची राजवट साधारणपणे साडेसहा हजार कोटीची एक लूट करत आहे, घोटाळा करत आहे. अनेक विषय उपस्थित केले होते, कॉन्क्रिटायझेशनच्या वरनं रस्ते कसे कॉन्क्रिटीकरण होणार, किती होणार, कसं होणार. आणि त्यावेळी देखील मी विनंती केली होती प्रधानमंत्री महोदयांना की लगेचच अठरा जानेवारीला त्यांचा जो कार्यक्रम होता तो कार्यक्रम न घेता या घोटाळ्याची चौकशी करावी. पण आपण पाहिलं पाहिलं सगळ्यांनी की अठरा जानेवारीला प्रधानमंत्री महोदयांना या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी बोलवलं, बीकेसीमध्ये कार्यक्रम घेतला, त्यांच्या हस्ते जे भूमिपूजन झालं तेव्हा देखील घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की दोन वर्षात मुंबईचे प्रत्येक रस्ता आम्ही कॉन्क्रिटीकरण करून दाखवू. काल परवाकडेच आपण पाहतोय त्याच्यावरनं चर्चा सुरू झाली, कारण खड्डे दिसत आहेत नुसतं मुंबईच्या रस्त्यांवर नाही तर मुंबई असेल, पुणे असेल, ठाणे असेल, नाशिक असेल, नागपूर असेल आणि नॅशनल हायवे असेल. पण आज एक महत्वाची बातमी बातमी आलेली आहे, ही आजच्या इंडियन एक्सप्रेसमध्ये आली आणि त्यांनी आरटीआय टाकली होती की दहा जून दोन हजार चोवीस पर्यंत मागच्या वर्षीचे साडेसहा हजार कोटी आणि ह्या वर्षीचे साडेसहा हजार कोटी ह्या दोन्ही घोटाळ्यातून किती रस्ते नक्की मुंबईत झालेले आहेत, किती टक्के काम झालेलं आहे. आणि धक्कादायक गोष्ट कदाचित जनतेला असेल, पण मला हे आधीपासून माहिती होतं की काम हे होणं शक्य नव्हतं आणि म्हणून मागच्या वर्षी देखील मी ॲडव्हान्स मोबिलायझेशनच्या विरोधात बोललो होतो, कार्टलायझेशनच्या विरोधात बोललो होतो, ह्यांचे आवडते कॉन्ट्रॅक्टर्स यांच्या विरोधात बोललो होतो. आणि धक्का ह्या गोष्टीचा लागतो सगळ्यांना की ह्या दोन वर्षात फक्त नऊ टक्के काम मुंबईत कॉन्क्रिटीकरणचं झालेलं आहे. सांगण्याचा हेतू हा आहे की अशी अनेक कामं भाजप असेल, मिंदे सरकार असेल, भूमिपूजन असतील, उद्घाटन असतील, प्रधानमंत्री बोल प्रधानमंत्रींना बोलवून सतत करत असतात, पण खरोखर त्या कामांना पुढे काही अर्थ असतो का? ठीक आहे, स्वतःसाठी खोके काढत असतील भाजपवाले, स्वतःसाठी खोके काढत असतील मिंदे सरकारवाले, किती टक्के काय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, चर्चा ही सर्वत्र आहेच. पण तसंच माझ्या कानावर येतंय की पाच तारखेला पुन्हा एकदा या राजवटीने प्रधानमंत्री महोदयांना त्यांच्या व्यस्त शेड्यूलमधून बोलवून ठाण्यात असेल, मुंबईत असेल, काही महत्वाची भूमिपूजन आणि उद्घाटनासाठी त्यांना बोलवलेलं आहे. आता त्याच्यात एक कदाचित काम जे माझ्या कानावर येत आहे ते म्हणजे गायमुख भायंदर हा जो साधारणपणे रस्ता आहे, चौदा हजार कोटीचं काम आहे, त्याच्यात आठ हजार कोटीचं टनेल आहे, सहा हजार कोटीचं हा एलिव्हेटेड रोड आहे. आता गायमुख भायंदर रस्ता ठीक आहे, होणं गरजेचं आहे, व्हायलाच पाहिजे, आमचं जेव्हा सरकार येईल ते देखील आम्ही करू काम. पण ह्या चौदा हजार कोटीचं जे काही टेंडर एम एम आर डीने काढलेलं आहे ह्याच्यात गंमत बघा अशी केली त्यांनी. पहिलं टेंडर डॉक्युमेंट इश्यू कधी केलंय तर तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस.
तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला टेंडर डॉक्युमेंट इश्यू केलेलं आहे आणि फायनल सबमिशन डेट ही कधीची ठेवली आहे? आजची तीन ऑक्टोबर. चौदा हजार कोटीच्या कामासाठी कोणी शॉर्ट टेंडर नोटीस या देशाच्या इतिहासात काढलेला आहे का? शॉर्ट टेंडर नोटीस कधी काढतो आपण? कधी कुठची इमर्जन्सी असेल, कधी एखादं डिवायडर असेल, मॅनहोल असेल, कुठेतरी खड्डा पडला ते बुजवायचं असेल आणि टेंडर काढणं गरजेचं आहे. सात दिवसाचं, पंधरा दिवसाचं छोटं मोठं काम जिथे असतं तिथे आपण शॉर्ट टेंडर नोटीसनी काम करतो. पण एवढ्या मोठ्या कामासाठी, ज्याला या कामाला पुढचे तीन चार वर्ष जातील, हे खोके सरकार जर असेल तर अजूनच वर्ष जातील, अशा कामासाठी चौदा हजार कोटीच्या कामासाठी वीस दिवसाचं टेंडर काढणं हे किती योग्य? बरं, कदाचित ह्याचं भूमिपूजन होऊही शकेल, कारण परवाच्या दिवशी घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी प्रधानमंत्री महोदयांना बोलवलेलं आहे, ठाण्यामध्ये नेणार आहे तसं मी ऐकलेलं आहे आणि तिथे अनेक जी भूमिपूजन होणार आहे त्याच्यात हा देखील एक मोठा कार्यक्रम होईल. पण हे सगळं होत असताना मी प्रधानमंत्री महोदयांच्या कार्यालयाला विचारू इच्छित आहे की आपल्याला देखील मागच्या वर्षी पण मी सांगितलं होतं की रस्त्याचं भूमिपूजन करू नका, कारण जी बदनामी होते ती पीएमओची होते, प्रधानमंत्री महोदयांची होते. रस्त्याचं काम एक सुद्धा मुंबईत झालेलं नाहीये ज्या रस्त्याचं काम भूमिपूजन प्रधानमंत्री महोदयांच्या हातून ह्यांनी करून घेतलं होतं. त्यावेळी देखील मी चांगल्या मनाने सांगितलं होतं, कुठेही मनात द्वेष न घेता, कुठेही मनात काही राजकीय हेतू न धरता मी सांगितलं होतं की भूमिपूजन करायच्या आधी पहिली चौकशी करा. मी बघितलेलं आहे एवढे वर्ष मुंबई महानगरपालिकेत जवळून काम करत असताना किंवा मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात देखील मी त्यावेळी बघत असताना, सरकार महाविकास आघाडीचं असताना एखादी बिल्डिंगचं जरी उद्घाटन करायचं असेल तरी ओसी आल्याशिवाय बिल्डिंगचं उद्घाटन सीएमओ किंवा कुठचंही कार्यालय करू देत नाही. मग हे जे काही गायमुख ते भायंदर रस्त्याचं आणि हे चौदा हजार कोटीचं शॉर्ट टेंडर नोटीस जी काढलेली आहे, ह्या शॉर्ट टेंडर नोटीस काढून भूमिपूजन जर करत असाल तर एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स आलाय का, सॉइल टेस्टिंग झालंय का, जिओ टेक्निकल सर्व्हे झालाय का? म्हणजे अजून कॉन्ट्रॅक्टर तुम्ही नेमला नाहीयेत आणि भूमिपूजन करायला तुम्ही उडी मारत आहात. आणि असंच तुम्हाला सांगतो, हेच ठाणे बोरिवलीत जे टनल केलं त्यांनी, मला वाटतं कदाचित त्याचं परत एकदा भूमिपूजन होईल की पहिल्यांदा होईल मला माहित नाही, पण ह्याच्यात एक गोष्ट धक्कादायक आहे की जे कॉन्ट्रॅक्टरनी बँक गॅरंटी दिली, जी बँक गॅरंटी आहे ती सेंट लुशिया या नाव देशाची आहे, एका परदेशी बँकची आहे, कॅरेबियनमध्ये वेस्ट इंडिजमध्ये ही बँक आहे. त्या बँकला आपल्या देशाने आरबीआयनी मान्यता दिलेली आहे का, मान्यताप्राप्त बँक आहे का, ती बँक गॅरंटी पकडून घेऊ शकतो का? आणि म्हणून मी दोन्ही प्रश्न विचारतो की ज्या कामांमध्ये एक तर शॉर्ट टेंडरचं नोटीस किती योग्य आहे हे पहिली गोष्ट आहे, दुसरं म्हणजे बँक गॅरंटी किती ही बाहेरची योग्य आहे ते आहे. पण ज्या का, कामामध्ये फायनान्शियल इरेग्युलरिटी आहे आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लॅप्सेस आहेत, ज्या कामांना अजून मुळात काही परवानगीच मिळाली नाहीये, त्या कामांचं भूमिपूजन करून घेणं घाईघाईत हे कितपत योग्य आहे? कारण प्रधानमंत्री पदाची एक गरिमा असते, ती राखणं गरजेची आहे, त्याचं एक स्टॅचर आहे त्या पदाचं, ते राखणं गरजेचं असतं.
तसंच आपण पाहाल की परवाकडे आता हा पण विषय येतो समोर की कदाचित मेट्रो लाईन थ्री ह्याचं देखील आरे ते बीकेसी हे उद्घाटन करतील. आहेत आमच्याकडे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत जे अर्धा अर्धा किलोमीटरचं उद्घाटन करतात आणि मग गेम चेंजर गेम चेंजर असं सगळीकडे बोलतात. पण हा गेम चेंजर तुम्ही स्वतःचं पण पद ठीक आहे, तुम्ही त्या पदाची इज्जत ठेवलेली नाहीये, खोके धोके देऊन जे पद तुम्ही चोरलं ते तर आहेच, पण प्रधानमंत्री महोदयांना जेव्हा तुम्ही बोलवता तेव्हा एखादा प्रोजेक्ट अर्धवट असताना परत त्याच्यात आपण पाहाल अनेक फायनान्शियल इरेग्युलरिटी आहेत जे उद्घाटन झाल्या झाल्या आम्ही तुमच्या समोर आणू. कारण आमचं देखील सरकार असताना आम्ही माहिती काढून ठेवलेली आहे, आरटीआय मधून पण माहिती प्राप्त झालेली आहे की मेट्रो थ्री मध्ये फायनान्शियल एस्केलेशन किती झालेलं आहे. आमचं सरकार येण्याच्या आधीच दहा हजार कोटीचा खर्च जो झालेला आहे त्याचं कुठेही उत्तर नाहीये. प्रत्येक स्टेशनचं एस्केलेशन ह्याची आमच्याकडे माहिती आहे. आता दोन वर्ष झाली, अडीच वर्ष होतील हे घटनाबाह्य सरकार बनून, तरी देखील मेट्रोचं काम पूर्ण झालेलं नाहीये, अनियमितता जास्तीत जास्ती आहे. आणि अशा कामांसाठी तुम्ही प्रधानमंत्री महोदयांना बोलवणं किती योग्य आहे? ठीक आहे, भाजपला कदाचित सवय असेल अर्धवट कामांची उद्घाटन करायची. आपल्याला आठवत असेल मुंबई महानगरपालिकेच्या आधी दोन हजार सतरामध्ये शिवस्मारकाचं भूमिपूजन केलं, जलपूजन केलं, अजूनही त्या कामाचा कुठेही पत्ता नाही. कॉन्ट्रॅक्टर नेमलाय का, काम सुरू झालंय का, ते या सरकारने सांगितलेलं नाही. दोन हजार सतरा पासून आता दोन हजार चोवीस, आता पंचवीस उजाडले. तसंच आपल्याला आठवत असेल छत्रपती शिव शिवाजी महाराजांचा पुतळा घाईघाईत उद्घाटन केलं, तो पडला तिथे पुतळा. म्हणजे एका बाजूला सरदार पटेल यांचा पुतळा तुम्ही चांगला बनवता, पण दुसऱ्या बाजूला आमच्या शिवरायांचा पुतळा जसा बांधला त्याच्यातून निर्लज्जपणे तुम्ही आम्हाला सांगता की ह्याच्यातून अजून काहीतरी चांगलं येईल आणि आता जास्तीचं टेंडर करलं. आपल्याला आठवत असेल राम मंदिरचं देखील उद्घाटन अर्धवट केलं गेलं, राम मंदिर पूर्ण नसताना त्यांनी उद्घाटन केलं. संसद भवन जी नवीन झालेली आहे तिथे देखील गळती लागलेली आहे, पाण्याची गळती तर आहेच. पण आपण पाहतोय की अशी सगळी कामं करून नक्की काय साधायचं भाजपला आणि या मिंदे सरकारला, हा माझा सवाल. आणि म्हणून ही सगळी कामं आपण पाहत असाल निवडणुकीच्या आधीच्या ज्या थापा आहेत, एक तर मी सांगेन निश्चितपणे की एमएमआरडीने जो काही घोटाळा केलेला आहे आणि जो घोळ घालत आहेत मध्ये पॉड्समध्ये असतील किंवा ह्या ट्विन टनलमध्ये असेल, एमएमआरडीए चीफनं पण मी सांगत आहे की तुम्हाला चौकशी समोर जायला लागणार. आमचं सरकार येत आहे, मग चौकशी समोर की आत हे तुम्ही ठरवायचं, पण आमच्या महाराष्ट्राला लुटू नका, आमच्या मुंबईला लुटू नका. तुमचं जे काम आहे ते नियमितपणे करा, पूर्ण पाठिंबा असेल, पण लुटायला गेलात तर आम्ही सोडणार नाही.
कॅरेबियन बँक नाव काय होतं?
मला वाटतं वायरमध्ये आलेलं आहे हे, तुम्ही बघा कुठच्या कॅरेबियनची बँक आहे ती, द वायरमध्ये आलं एक्झिम एक्स कुठची बँक आहे ती. पण मला ह्याच्यात जायचं नाही. मला महत्वाचा विषय एवढाच आहे की प्रधानमंत्री कार्यालयाला माहिती नाही सगळं सगळं जे अनियमित आहेत तेवढं, कारण कुठेही नेताना प्रधानमंत्री महोदयांना नेताना हे सगळं विचार करणं गरजेचं असतं. अर्धवट काम झालेलं आहे का, कामाच्या सगळ्या परवानग्या मिळालेल्या आहेत का, डीपीआर पूर्ण झालेल्या आहेत का, फायनान्शियल ज्या काही गोष्टी असतात, अटी असतात त्या पूर्ण झाल्या आहेत का, हे पीएमओने सगळं अभ्यास करायचा असतो. आणि म्हणून मी तेच सांगतोय की काम कोण करतंय, कसं करतंय त्याच्यावर मला जायचं नाहीये. पण प्रधानमंत्री महोदयांना जेव्हा तुम्ही बोलवता, कारण विषय खूप आहे देशभरात जगभरात, त्यांना युके आणि ते युक्रेन आणि रशियाचा वॉर थांबवायचा वगैरे सगळं एवढं बिझी शेड्यूल असताना तुम्ही मुंबईत कुठे खेचताय?
तुम्ही म्हटलं की कॉन्क्रिटीकरणाची केवळ नऊ टक्के कामं झाली, म्हणजे एकूण साधारण.
हे मी नाही, हे आरटीए मध्ये बीएमसीने उत्तर दिलेलं आहे. आणि हे मी मागच्या वेळी पण सांगितलं होतं, आपल्याला आठवत असेल तत्कालीन म्युनिसिपल कमिशनरनी उत्तर देताना सांगितलं होतं की आम्ही कंट्रोल रूम स्थापित करू, सीसीटीव्ही दाखवू, प्रेसला प्रत्येक महिन्यात किती टक्के काम झालं हे दाखवू, आधुनिक काय काय लावणार होते त्याच्यावर.
प्रेस नोट मध्ये असं सांगते मुंबई महापालिका की पंधरा ते वीस टक्के काम झालेलं आहे ईस्ट आणि
तरी देखील दोन वर्षात सगळे रस्ते कॉन्क्रिटीकरण जे करणार होते ते पंधरा ते वीस टक्क्यावर अडकले. आणि ह्याच ह्याच्यात आपल्याला दिसेल या आरटीआय मध्ये की बाकीच्या तीन कंपन्यांनी चार की पाच टक्केच काम केलेलं आहे. मग त्यांच्यावर काय पेनल्टी लागलेली आहे? पेनल्टी वसूल केली का तुम्ही?
दक्षिण मुंबईचं शून्य टक्के.
शून्य टक्के काम आहे. तिथे मी ऐकलं स्प्लिटिंगसाठी पण चालले होते कॉन्ट्रॅक्ट. पण मुख्य गोष्ट हीच आहे, परत एकदा मी सांगेन, मेट्रो थ्रीचं उद्घाटन असेल किंवा गायमुख भायंदरचा रस्ता असेल किंवा हे ठाणे बोरिवली टनल असेल, तुम्ही प्रधानमंत्री महोदयांना आणण्याआधी ज्या काही गोष्टी पूर्ण करायच्या असतात, अटीशर्ती पूर्ण करायच्या असतात, त्या करणार आहात का? कारण कदाचित तुम्हाला त्या पदाची गरिमा राखायची नसेल, पण आम्हाला राखायची, ते पद महत्वाचं.
आदित्यजी, पण मुद्दा असे असा आहे की आता विधानसभा येणार आहे, त्यामुळे मोदींना पण याच निमित्तानं जर मुंबईत यायचं असेल.
आणा ना, प्रचारासाठी आणा, रोड शो साठी आणा, प्रचारासाठी आणा. माझं मत एवढंच आहे की जे काम अजून तिथे व्हायला तयार नसेल, परवानग्या बाकी असतील, त्या कामाचं भूमिपूजन नक्की करणार तरी काय? आणि तसंच काम आपल्याला आठवत असेल, शिवस्मारकाचं जलपूजन केलेलं त्यावेळी, सगळ्या नद्यांमधून पाणी आणलेलं काय आणि काय काय केलेलं, पुढे काय झालं?
बरोबर. पण मोदींना पण उद्घाटनाच्या निमित्तानं जर रणशिंग फुंकायचं असेल तर त्याला काय?
तर जे खोटं काम आहे ते लोकांना दिसेल.
हिंदी में आप पी एम ओ से अपील की आपने कि जो आगे काम है,
एक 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 फक्त मराठीत विचारतो, तुम्ही काय त्या संदर्भात पंतप्रधानांना काही पत्र किंवा बीएमसी तर्फे वगैरे काय?
आपल्या माध्यमातूनच आपण पोचू शकाल माझा आवाज, वरळीकर तेवढे पोचले पोचू शकतात तिथपर्यंत.
आपने पी एम ओ से कहा है कि आरजीआर जो भी काम वो जो है उसका इनॉग्रेशन ना करे, क्योंकि उनका ये अनियमितता भी है और इससे पी एम ओ का और प्रधानमंत्री का ही नाम खराब होता है। इसके पहले भी उदाहरण आपने दिए, क्या कहना है?
बिल्कुल, आ, पिछले साल पंद्रह जनवरी को मैंने एक प्रेस कॉन्फ्रेंस ली थी और उसी प्रेस कॉन्फ्रेंस के माध्यम से मैंने पी एम ओ को अपील किया था, पी एम साहब को अपील किया था कि जो रास्तों के भूमि पूजन ये घटना बाह्य जो सरकार है वो करना चाहती है वो ना करे, क्योंकि जो भी उन्होंने कहा था, जो मिंदे जी ने कहा था वो पूरा नहीं कर सकते. पिछले साल छह हजार करोड़ का टेंडर, इस साल छह हजार करोड़ का टेंडर और सिर्फ नौ प्रतिशत काम हुआ है पूरे पैकेज में. तो ये बदनामी किसकी हुई? प्रधानमंत्री महोदय की हुई. और वैसे ही अभी जो शायद परसों ये करने जा रहे हैं, मेट्रो थ्री का उद्घाटन हो, अनावरण हो, या फिर जो आधा काम रह गया, अधूरा काम हो, या फिर ठाणे बोरिवली का टनल का हो, या फिर गायमुख भायंदर का हो, तीनों कामों में फाइनेंशियल इरेगुलरिटी है, परमिशंस पूरी नहीं हुई है, ना एनवायरमेंट क्लियरेंस है, ना फॉरेस्ट क्लियरेंस है, ना सी आर जेड क्लियरेंस है, तो फिर भूमि पूजन किस बात की कर रहे हैं?
और आधे अधूरे काम करने की या उसके उद्घाटन करने की, अनावरण करने की आदत तो भाजपा को है, क्योंकि राम मंदिर हो या फिर संसद भवन हो या फिर हमारे यहाँ शिव स्मारक हो या छत्रपति शिवाजी महाराज का पुतला हो, सारे जो काम थे अधूरे थे, लेकिन चुनाव के लिए उन्होंने उसका अनावरण किया था. और ऐसे ही प्रथा ना पड़े इसलिए मैं पूछ रहा हूं.
आदित्यजी, काही राजकीय प्रश्न
मला वाटतं हा सगळ्यात महत्वाचा आहे, कारण हे पदाच्या गरिमेचं आहे.
तुमच्या वरळी विधानसभा संदर्भात गुणरत्न सदावर्ते वरळी विधानसभेतून उभे राहणार अशी बातमी मिळते.
मी आधीच सांगितलं, ज्यांना ज्यांना उभं राहायचं त्यांना राहू दे.
आदित्य जी,
आदित्य जी, कर्नाटक के हेल्थ मिनिस्टर, उन्होंने कहा है कि सावरकर गोमांस भी खाते थे और उसका खुलेआम प्रचार भी करते थे, तो लगातार कांग्रेस के नेताओं और मंत्रियों की तरफ से इस तरह के सावरकर के बयान।
मुझे लगता है ये बातें अभी करने फिजूल की बातें हैं. आ, सारे जो महापुरुष थे उन्होंने जो अपना काम किया है वो करके दिखाया है. अब वो हम हमारे और देख रहे होंगे ऊपर से कि हम क्या कर रहे हैं इस देश के लिए, हम कौन सी राह अपना रहे हैं. और मुझे लगता है कि भूतकाल में रहने से अच्छा है भविष्य को देखें और वर्तमान को देखें, वो कैसे हम ठीक कर सकते हैं उस पर बात किए तो अच्छा है.
अमित
हात वरती करून काही कोणी ऐकणार नाही, तुम्हाला आवाज.
Thank you. two hundred fifty-five acres of salt pan land has been allotted by the Maharashtra government now for all those people who they say are ineligible for Dharavi redevelopment project. How do you see this specifically because of the concern for environment and as
On the Dharavi redevelopment project, there are much more troublesome facets to it, and I will be speaking on it very soon in a separate press conference on Dharavi itself.
या संदर्भात प्रश्न होता की एकीकडं म्हणजे सातशे जमीन जी आहे ती
मी धारावीबद्दल धारावीबद्दल अजून काही धक्कादायक गोष्टी आहेत जनतेसाठी, मुंबईची लूट जशी होते ते दाखवण्यासाठी, पण त्याच्यावर एक वेगळी पत्रकार परिषद घेणार आहे.
घेतली गेली नव्हती, परंतु धारावी
आज मी ही घेत आहे कारण आपल्याला ही जी आरटीआय आलेली ती फार महत्वाची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच माध्यमातून हे ॲडव्हान्स मोबिलायझेशन देतात. ॲडव्हान्स मोबिलायझेशन मधून काय पुढे ॲडव्हान्स होतं आणि काय मोबिलाइज होतं, कोणाचे इंटरेस्ट मोबिलाइज होतात हे लोकांना कळणं गरजेचं आहे. आणि परत एकदा आपल्याच माध्यमातून मी पुन्हा एकदा प्रधानमंत्री कार्यालयाला हीच विनंती करेन की तुम्ही भूमिपूजनाला या, नक्की या, सगळं स्वागत करू आम्ही, पण येण्याच्या आधी ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्याचा अभ्यास करून या, कारण प्रधानमंत्री पदाची बदनामी ही आम्हाला तरी मान्य नाही, भाजपला मान्य असेल आम्हाला मान्य नाही.
अमित शहा देखील परवा येऊन गेले, त्यांनी सांगितलं की दोन हजार चोवीसचं सरकार हे महायुतीचं असेल, परंतु दोन हजार एकोणतीसला मात्र शत प्रतिशत भाजपचं असेल.
मला वाटतं मला माझ्या महाराष्ट्राबद्दल जास्ती प्रेम आहे. कोणाला सरकार बनवायचं आहे, कोणाला काय सत्ता गाजवायची आहे, कोणाला महाराष्ट्र लुटायचं आहे, सगळ्यांना माहिती आहे. मला महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढायचं आहे आणि हेच मी सांगतोय की हे जे दोन तीन टेंडर्स आहेत एवढ्या घाईघाईत का देण्याची गरज आहे? कोणाला तुम्ही टेंडर देताय, कोणाला तुम्ही फेवर करताय?
Aditya ji, ये जो प्रोजेक्ट है जिसमें आप कह रहे हैं कि एडमिनिस्ट्रेटिव लैप्सेस और इरेगुलरिटीज है, तो क्या ये सारी बातें आप भी सरकार में रहे, और सरकार में जो अधिकारी है वो किस प्रकार अप्रूवल दे रहे हैं या उनसे बात होती है आपकी, वो कुछ बताते हैं?
नहीं, मुझे लगता है दबाव है या कॉन्ट्रैक्टर से प्यार है कि पैसों से प्यार है, मुझे पता नहीं, लेकिन ये दो चार जो बातें हैं, जैसे मैंने कहा थाने बोरीवली टनल में बैंक गारंटी जो आई है वो कोई यूरो एग्जिम बैंक से ही है, सेंट लूसिया में ये बैंक है. ये एम एम आर डी को पता है क्या? एम एम आर डी के जो अध्यक्ष है उनको पता है क्या? जो यू डी मिनिस्ट्री है, नगर विकास मिनिस्ट्री है जो सी एम के पास है, उनको पता है क्या? क्योंकि हम तो इसके इन्वेस्टिगेशन करने वाले हैं. फिर दूसरा जो है, जैसे मैंने कहा गायमुख भाईंदर प्रोजेक्ट आठ हजार करोड़ का टेंडर है, छह हजार करोड़ उसमें आठ हजार करोड़ का टनल है, छह हजार करोड़ का रास्ता है, लेकिन बीस दिन का टेंडर कोई निकालता है इतने बड़े प्रोजेक्ट के लिए? कैसे काम हो सकते हैं? और एडवांस मोबिलाइजेशन तो दे भी दिया होगा शायद. तो यही बात मैं कहना चाहता हूं कि ये सारे जो है ये घोटाले हैं. ये जो बातें हो रही है महाराष्ट्र में सिर्फ महाराष्ट्र को लूटने के लिए हो रही है और उसका हम विरोध करेंगे. सिर्फ विरोध नहीं, जैसे ही चुनाव होते हैं और हमारी सरकार बन जाती है तो इसका पूरा इन्वेस्टिगेशन भी करेंगे और जो भी अफसर इसमें हो या पॉलिटिशियन हो उसको जेल जाना पड़ेगा.
नहीं, आपने कहा सर, निवडणूक आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे.
नक्की लागणार का?
ॲडव्हान्स मोबिलायझेशन तुम्ही म्हणताय, तर इलेक्शनसाठी पैसा जमा केला जातो असं?
माईक असे वळू?
नहीं आदित्य जी, सावरकर जी का जब भी विषय आता है तब आप कहते हैं कि सावरकर जी का जो विज्ञानवादी भूमिका थी उस पर बी जे पी को आप सवाल पूछते हैं, लेकिन जब भी कांग्रेस का कोई नेता इस तरह से बयान देते हैं तो बी जे पी आपको आपको आपकी पार्टी बुलाती है।
मुझे लगता है इस बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं. भाजपा हमें कोई हिंदुत्व हिंदुत्व का सर्टिफिकेट देने वाली पार्टी नहीं है. पहले वो ये जवाब दे कि जिस बांग्लादेश में हिंदुओं पे अत्याचार हो रहे हैं उसी बांग्लादेश के साथ हम क्रिकेट कैसे खेलती है, और फिर बाकी का वो सवाल पूछे. आज के लिए मुझे लगता है इतना काफी है कि यही अहम बात रहती है कि प्रधानमंत्री महोदय मुंबई में आने वाले हैं, थाने में आने वाले हैं और जिन कामों का वो अनावरण करने वाले हैं या भूमि पूजन करने वाले, वो काम शुरुआत उसकी शुरुआत होने के लिए तैयार है भी क्या, या सिर्फ कॉन्ट्रैक्टर्स को फेवर करने के लिए और बी जे पी और मिंदे सरकार को फेवर करने के लिए ये काम हो रहे हैं? क्योंकि ऐसे ही हमारी आंखों में धूल फेंक हुई है पहले भी, शिव स्मारक हो या फिर राम मंदिर हो. धन्यवाद.